नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण अभिनेत्री जयश्री टि म्हणजेच जयश्री तळपदे यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. कलाप्रिय वातावरण असलेल्या घरात जन्म झालेल्या जयश्री टि यांचे वडील चित्रसेन हे नाटकांमधून काम करायचे, तर त्यांच्या आईला गायनाची आवड होती. त्यामुळे आपसुकच लहानपणापासून जयश्री यांच्यावर कलेचे संस्कार झाले. बालवयात त्यांनी नृत्याचं शिक्षण घेण्यास प्रारंभ केला. के. श्री पांचाळ यांच्याकडे नृत्यात पारंगत झालेल्या जयश्री टि यांनी लहान वयात नृत्याचे कार्यक्रम सादर केले. नृत्याविष्कार पाहून गूंज उठी शहनाई या चित्रपटामध्ये बालकलाकार म्हणून काम करण्याची संधी त्यांना मिळाली होती. बालकलाकार म्हणून हिंदी चित्रपटसृष्टीत स्थिरस्थावर झाल्यानंतर जयश्री टि यांनी धर्मकन्या या मराठी चित्रपटामध्ये भूमिका साकारली. त्यांच्यावर चित्रित झालेली सखी ग मुरली मोहन मोही मना ही बैठकीची लावणी सादर करत असताना दिसलेल्या त्यांच्या चेहऱ्यावरच्या विभ्रमाच्या खुणांचं मूळ त्यांनी बालपणी घेतलेल्या नृत्याच्या शिक्षणात दिसत होतं. जयश्री यांचा महत्त्वाचा चित्रपट म्हणजे बायांनो नवरे सांभाळा. 1974 सालच्या या चित्रपटामध्ये जयश्री यांनी साकारलेली भूमिका महत्त्वपूर्ण होती. अन्यायाने पेटून उठलेली नायिका आपल्यावर अन्याय करणाऱ्या व्यक्तींचा सूड घेते. साधीभोळी, अबला सबला असं अंबू या व्यक्तिरेखेचा प्रवास त्यांनी आपल्या अभिनयातून साकारलाय. या भूमिकेसाठी जयश्री यांना सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर त्यांचा महत्त्वाचा चित्रपट म्हणजे ह्योच नवरा पाहिजे, 1980 सालचा हा चित्रपट. या चित्रपटात त्यांनी दादा कोंडके या दिग्गज कलाकाराबरोबर काम केलं. त्यानंतर त्यांनी मानाचं कुंकू, विश्वास या चित्रपटांमधून महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. मराठी चित्रपटसृष्टीत नावारूपाला आलेल्या तसेच सर्वोत्कृष्ट अभिनयाचं पारितोषिक पटकावणाऱ्या या मराठी अभिनेत्रीने हिंदी चित्रपटसृष्टीत देखील आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला तो आपल्या अभिनय कौशल्याने. हिंदीतील अभिनेत्री हेलन, बिंदू यांच्याबरोबर जयश्री यांनी कुशल नृत्यांगना म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली. कालांतराने हिंदी चित्रपटांमधून त्यांना चरित्र भूमिका मिळत गेल्या. त्या भूमिकाही त्यांनी तितक्याच आनंदाने रंगवल्या. तमिळ, तेलुगू, मल्याळम, उडिया, आसामी, राजस्थानी, पंजाबी, बंगाली अशा 18 भाषांमधील चित्रपटात त्यांनी निरनिराळ्या धाटणीच्या भूमिका साकारल्या. एवढ्या विविध भाषांमध्ये काम करणाऱ्या या एकमेव मराठी अभिनेत्री होत्या. गुजरात सरकारतर्फे 3 वेळा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. दिल से दिया वचन, इस प्यार को क्या नाम दूं, दो दिल एक जान, ससुराल सिमर का, ये उन दिनों की बात है अशा काही दैनंदिन स्वरूपाच्या मालिकांमध्ये देखील त्यांनी विविध भूमिका साकारल्या. जयश्री टि या मास्टर विनायक यांच्या मुलाशी म्हणजे जयप्रकाश कर्नाटकी यांच्याशी विवाहबद्ध झाल्या. त्यांनी देशात व परदेशात नृत्याचे कार्यक्रम सादर केले.
अभिनेता श्रेयस तळपदेचे वडील अभिनेत्री मीना टि आणि जयश्री टि यांचे भाऊ आहेत. या दोघी श्रेयसच्या आत्या असल्याचं फार कमी लोकांना माहीत आहे. त्याच्या आत्या बऱ्याच चित्रपटात काम करताना दिसल्या. एका मुलाखतीमध्ये श्रेयसनं सांगितलं की त्याच्या आत्यांमुळे त्याला इंडस्ट्रीमध्ये काम करण्याची प्रेरणा मिळाली. तळपदे फॅमिलीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.